महिला काँग्रेस अध्यक्ष दर्यापूर महिला काँग्रेस अध्यक्ष दर्यापूर वरन बोलत आहे इथे जे सगळे जमलेले आहे बळवंतभाऊ वानखडे यांच्या प्रचारार्थ बळवंत हे भरघोस मताने विजयी होणार आहेत आणि हा जो भ्रष्टाचार चालू आहे हा भ्रष्टाचार आणि महिलांवरील होणारा अत्याचार हा सगळ्या प्रकारे दूर होणार आहे आणि महिलांसाठी जे सगळे रोजगार कमीत जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल हे काँग्रेस पक्ष करणार आहे आणि भरघोस मतांनी सगळे विजयी करून देतील कारण हे सगळे गर्दी पाहता इथे जमलेले सगळे लोक जे आहेत हे खरोखर सगळ्यांना सत्यता पाहिजे आहे आणि हा भ्रष्टाचार जोर आहे प्रत्येक जण ईडी वगैरे लावून जे भाजपात दबाव आणून भाजपा मध्ये प्रवेश करीत आहेत तर हे सगळा भ्रष्टाचार भ्रष्टाचार मुक्त काँग्रेस करणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी विजय मिळवण्यासाठी अलका आंबाडकर खासदार असा असावा की बेरोजगारी तरुण पिढीच्या एक लक्ष देणार हे रोजगार नाही लोकांना नुसतं राणा एक नंबर का खोटारडा पंधरा वर्ष त्याच्या स्वाभिमानमध्ये होती माझ्यासोबत इतका खोटापणा केला मी पडणाऱ्याची होती खूप खोटाडा नवटंकी इथे चालणार नाही युवा पिढीला सगळ्या जनतेला इथं विकास हवा हिला हटो राना, राना को हटव देश बचा